भगवान महावीर यांच्या जन्मकल्याण सोहळ्यानिमित्त सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
वर्धमान विश्व प्रतिष्ठान आणि पंचरंग प्रबोधिनी रौप्य महोत्सव समितीच्या वतीनं भगवान महावीर जीवन व विचार शोध व बोध या विशेषांकाचं प्रकाशन, महावीर व महात्मा गांधी या विषयावर संगोष्ठी आणि पुरस्कार वितरण अशा तीन उपक्रमांचं आयोजन सहा एप्रिल रोजी सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात सायंकाळी साडेसहा वाजता महात्मा गांधी यांचे पणतू तथा लेखक तुषार गांधी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला आहे. या कार्यक्रमात वितरित होणाऱ्या पुरस्कारांची घोषणा करण्यात आली असून प्राणीमित्र विलास शिवलाल शहा सर्वोदय ट्रस्ट माढा आणि स्नेहालय अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने हे पुरस्कार देण्यात येणार आहेत. यामध्ये डॉक्टर रावसाहेब पाटील यांना प्राध्यापक ग प्र प्रधान पुरस्कार, अंधश्रद्धा निर्मूलन वार्तापत्राचे प्रकाशक राहुल थोरात यांना डॉक्टर नरेंद्र दाभोळकर प्रेरणा पुरस्कार, अजित फाउंडेशनच्या विनया आणि महेश निंबाळकर यांना साधना आणि बाबा आमटे सेवाव्रती दाम्पत्य पुरस्कार, तर धन्यकुमार पटवा यांना स्वर्गीय वालुबाई शहा प्राणीमित्र पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन जनसंपर्क समितीचे प्रमुख संदेश गांधी आणि नंदकुमार कंगळे यांनी केलं आहे.